नमस्कार. पोलीस भरतीसाठी आवश्यक व महत्त्वाच्या 10 प्रश्नांचा या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत. प्रश्न पहिला, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? आणि पर्याय आहेत लोकमान्य टिळक, दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर, गवा जोशी. यापैकी योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न दुसरा, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? आणि पर्याय आहेत यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, विस पागे, वसंतदादा पाटील. यापैकी योग्य उत्तर आहे विस पागे. प्रश्न तिसरा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? आणि पर्याय आहेत सरदार पटेल, लालकृष्ण अडवाणी, सी राजगोपालाचारी देसाई, मोरारजी देसाई. यापैकी योग्य उत्तर आहे सरदार पटेल. प्रश्न चौथा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? आणि पर्याय आहेत श्रीपाद डांगे, नारायण लोखंडे, नारायण जोशी, बाबासाहेब आंबेडकर. यापैकी योग्य उत्तर आहे नारायण लोखंडे. प्रश्न पाचवा, हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिले आहे? आणि पर्याय आहेत संत तुकाराम, कर्मवीर पाटील, पंडित नेहरू, महर्षी कर्वे. यापैकी योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे. प्रश्न सहावा, तापी नदीचा उगम कोठे झाला आहे? आणि पर्याय आहेत महाबळेश्वर, हिमालय, मुलताई, तपोवन. यापैकी योग्य उत्तर आहे मुलताई. प्रश्न सातवा, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? आणि पर्याय आहेत ज्वालामुखी पर्वत, ठोकळा पर्वत, वली पर्वत, अवशिष्ट पर्वत. यापैकी योग्य उत्तर आहे वली पर्वत. प्रश्न आठवा, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? आणि पर्याय आहेत ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, युरोप, आशिया. यापैकी योग्य उत्तर आहे आशिया. प्रश्न नववा, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणते? आणि पर्याय आहेत पद्मभूषण, अशोक चक्र, भारतरत्न, परमवीर चक्र. यापैकी योग्य उत्तर आहे परमवीर चक्र. प्रश्न दहावा, तू फारच चतुर आहेस ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? आणि पर्याय आहेत प्रश्नार्थी, विधानार्थी, आज्ञार्थी, भावार्थी. यापैकी योग्य उत्तर कोणते आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.